भारत विकास परिषद पनवेल शाखेकडून गेल्या पाच वर्षांपासून राबवण्यात येणारा सैनिक हो तुमच्यासाठी हा उपक्रम यंदाही अधिक मोठ्या स्वरूपात साजरा होत आहे. दिवाळीच्या आनंदात सीमेवर तैनात असलेल्या आपल्या शूर जवानांनाही सहभागी करून घेण्यासाठी या उपक्रमातून फराळ आणि मिठाईचे बॉक्स देशाच्या विविध सीमांवर पाठवले जातात. या उपक्रमाला पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर आणि भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी शनिवारी भेट देऊन माहिती घेतली. प्रत्येक बॉक्समध्ये लाडू, चिवडा, शेव, चकली आणि शंकरपाळे असा जवळपास नऊशे ग्रॅमचा स्वादिष्ट फराळ असतो. या फराळाचे संकलन, तपासणी आणि पॅकिंग हे सर्व काम पनवेल येथे स्वयंसेवकांच्या मदतीने केले जाते. यावर्षी हा फराळ बाडमेर, जोधपूर, पंजाब सीमा, जम्मू काश्मीर, द्रास, लेह, सियाचेन, तवांग आणि पासीघाट या भागांमध्ये तैनात असलेल्या सैनिकांना पाठवला जाणार आहे.